चांगल्या माणसांची कधी परीक्षा घेऊ नका, कारण ते पाऱ्यासारखे असतात. जेव्हा तुम्ही त्यांच्यावर घाव घालता तेव्हा ते तुटले जात नाहीत, पण निष्ठून शांतपणे तुमच्या आयुष्यातून निघून जातात. परिस्थिती दयावान नसेल ही, परंतु परिस्थिती लढा देणाऱ्यास ती सामर्थ्यवान नक्की बनते. कर्तृत्ववान व्यक्तीचा पराक्रम बघितला जात नाही, त्याचे चाक जमिनीत कधी रुतते तिकडेच सगळ्यांचे लक्ष असते. चुकीची माणसे दूर झाली की आयुष्यात बरोबर गोष्टी घडू लागतात. आयुष्य हे कबड्डीच्या खेळासारखे असते. तुम्ही यशाच्या रेषेला हात लावायला जाताच लोक तुमचे पाय खेचायला सुरुवात करतात. आपण कसे आहोत हे ज्याचे त्याला पक्के माहीत असले म्हणजे माणूस निर्भय होतो. त्यासाठी सर्वात प्रथम स्वतःचीच ओळख स्वतःला व्हावी लागते. फूल बनून हसत राहणे हेच जीवन आहे. हसत हसत दुःख विसरून जाणे हेच जीवन आहे. भेटून तर सर्वजण आनंदी होतात, पण न भेटता नाती जपणे हेच खरे जीवन आहे. आवडीचे लोक सवडीने वागायला लागले की नात्याला कवडीची किंमत राहत नाही. नाते आणि विश्वास हे एकमेकांचे खूप चांगले मित्र आहेत. जिथे नाते असते तिथे विश्वास असते. नात्याची सुंदरता एकमेकांच्या चुका स्वीकारण्यात आहे, कारण एकही दोष नसलेल्या माणसाचा शोध घेत बसलात तर आयुष्यभर एकटेच राहाल. चांगली नाती ही झाडासारखी असतात. सुरुवातीला काळजी घेतली की आयुष्यभर सावली देतात. नाते मनापासून असेल तर टिकते, नाते सहज स्वीकारले असले तर फुलते. दोन धीराच्या शब्दांनी नाते उमलते, विश्वासाच्या आधारावर नाते बहरते, सहज संवादाने नाते सुगंधित होते, मतभेद समजून घेतले तर नाते भक्कम होते. मायेने विणलेले प्रत्येक नाते घट्ट होते, ते सहज उसवले जात नाही. चेहरा चांगला असला तर लोक थोडा वेळ बघतील, मात्र मन चांगले असले तर लोक जन्मभर जपतील. दुसऱ्याचा अपमान करताना आपण स्वतः सन्मान गमावला असतो. अपमान करणे स्वभावात असू शकते, पण प्रत्येक व्यक्तीचा सन्मान करणे संस्कारात असावे लागते. दिव्याला दिवा लावत गेले की दिव्यांची एक माळ होते, फुलाला फुलं जोडत गेले की फुलांची एक माळ होते आणि माणसाला माणूस जोडत गेले की माणुसकीचे सुंदर नाते तयार होते. तुटलेल्या काचाला कितीही चिकटवण्याचा प्रयत्न केला तरी त्यात तडा राहतोच. तसेच नाती असतात. एकदा तुटली की पुन्हा जोडताना तडा तसाच राहतो. म्हणून ती नाती, प्रेम, जिव्हाळा नेहमीच जपावा. वाटतात तितक्या सोप्या नसतात कर्तव्याच्या वाटा. कुणाच्या तरी सुखासाठी थांबावे लागते. मनातले दुःख मनातल्या कोपऱ्यात लपवावे लागते. गैरसमज नको म्हणून जगाला हसून दाखवावे लागते. ओल्या पापण्यांच्या आड असलेले पाणी आडोशाला जाऊन पुसावे लागते. कधीही खोट्या भ्रमात जगण्यापेक्षा वास्तवाचे चटके बसलेले कधीही चांगले असतात. निदान पुढे जाऊन आयुष्याची रांगोळी तरी होत नाही.
सुख जवळ आहे तोवर गर्दी असते, संकटाशी स्वतःलाच लढावे लागते. जीवाभावाचे कितीही असू द्या, कोणी सोबत येत नाही. शेवटी सरणावर एकट्यालाच चढावे लागते. चुका सुधारण्याची तयारी ठेवली की माणसे गमवायची वेळ येत नाही. अर्थ प्रत्येक शब्दाला असतो, अगदी निरर्थक या शब्दाला सुद्धा. नाती फुलपाखरासारखी असतात, घट्ट धरून ठेवली तर ती गुदमरून जातात, ढिले सोडले तर उडून जातात, पण हळूवार जपली तर आयुष्यभर साथ देतात.